हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. वैष्णोदेवीच्या यात्रेहून मी कालच आले आणि आज मी आलेली आहे गावी, कारण गावी आमच्या गावची जत्रा आहे. तर जत्रेसाठी मी स्पेशली आलेली आहे. आणि वैष्णोदेवीहून मी जम्मूवरून येताना काय काय आणलं हा व्लॉगसुद्धा मला तुमच्यासोबत करायचा आहे, पण तो मी पुण्याला गेल्यानंतर नक्की करेन. तर आजचा जो व्लॉग आहे तो आमची गावची जत्रा आहे आज आणि त्या निमित्ताने हा व्लॉग मी करते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
हॅलो.
आमच्या गावची जी जत्रा आहे ती साधारणतः पाच दिवस चालते आणि नागनाथ महाराज हे आमच्या गावचे ग्रामदैवत आहेत आणि यांची जी जत्रा दरवर्षी इथं भरली जाते. साधारणतः आठशे वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि तेव्हापासून या यात्रेची इथं परंपरा आहे. मागे मी एकदा व्हिडिओ केला होता की आमच्या गावामध्ये दोन मजली बिल्डिंग चालत नाही, दोन मजली शाळा नाही, दोन मजली दुका दुकाने नाहीत किंवा कुठलीही इमारत नाही, हॉस्पिटल वगैरे काहीही नाही, दोन मजली आमच्या गावात चालत नाही. याबद्दल मी व्हिडिओ केलेला होता, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. आमच्या गावामध्ये ही यात्रा जी आहे ती पाच दिवस चालते आणि या पाच दिवसांमध्ये कुस्त्यांचे खेळ सुद्धा होतात. महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा कुस्तीपटू इथे येतात आणि त्याचबरोबर लावणी नृत्य सुद्धा इथे सादर केलं जातं. एक दिवस लावणी नृत्य असतं आणि एक दिवस महिलांच्या पैठणीचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला असतो. अशा प्रकारे पाच दिवस वेगवेगळे विविध मनोरंजक कार्यक्रम इथे आयोजित केलेले असतात. त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असतो इथं आणि खूप जल्लोषाने ही यात्रा या गावात साजरी केली जाते. आणि फक्त याच गावचे इथं लोक येतात असं नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावातले लोक येतात या यात्रेसाठी, लांबून येतात. कारण नागनाथ महाराज हे कुर्डूचे ग्रामदैवत असून हे खूप जागृत देवस्थान आहे असं मानलं जातं, त्याच्यामुळे खूप लांबून इथं लोक येतात दर्शनासाठी.
या यावर्षी आजी माजी सैनिक जे गावातले आहेत त्यांनी महाप्रसादाचं वाटप म्हणजे त्यांच्याकडे होतं. त्यांनी स्वतःच ती जबाबदारी उचलली होती की महाप्रसादाचं वाटप त्यांच्यातर्फे आजी माजी सैनिकांतर्फे केलं जाईल म्हणून. मागच्या वर्षी त्यांनी मंदिराला आणि जी दीपमाळ आहे त्याला पूर्ण रंग देण्याचं काम केलं होतं. थोडा वेळ रांगेत उभे राहिल्यानंतर आम्ही आता मंदिराच्या आतमध्ये आहोत दर्शनासाठी. बरीच मोठी रांग आहे पण तरी सुद्धा जास्त वेळ लागत नाही दर्शनाला आणि दर्शन खूप छान आणि व्यवस्थित पद्धतीत इथं होतं. आणि इथं बऱ्याच ठिकाणी आत पण बरीच गर्दी आहे आणि बाहेर पण. मंदिराच्या डाव्याच बाजूला दत्त महाराजांचं मंदिर आहे, दत्तांचं मंदिर आहे आणि मंदिराच्या जे मेन नागनाथ महाराजांचं जे मंदिर आहे त्याच्या एका बाजूला डाव्या बाजूला एक बारव आहे आणि उजव्या बाजूला सुद्धा एक बारव आहे. त्याला सासू सुनेची बारव असंही म्हणतात. माझ्या गावच्या खास यात्रेसाठी माझी बहीण, तिची मुलं आले होती, नगरहून आलेले आहेत आणि माझी आई हे सगळेजण आलेले आहेत यात्रेसाठी. खरंच आहे ना की यात्रा आहे म्हटल्यानंतर तेवढाच आनंद, तेवढाच जल्लोष असतो आणि गावची यात्रा मुलांना तरी कधी बघायला भेटणार ना. आपण नेहमी सिटीमध्ये राहतो, शहरामध्ये राहतो. गावची यात्रा म्हटलं की थोडंसं आपुलकीचं वातावरण असतं, थोडंसं वेगळं वाटतं. तर मुलांना सुद्धा घेऊन जायला पाहिजे, त्यांना सुद्धा समजायला पाहिजे की आपल्या गावची यात्रा असते, ती बघायला मजा येते.
आमचं दर्शन छान झालं आणि आता आम्ही चाललोय महाप्रसाद घेण्यासाठी. तर महाप्रसाद तिथं बाहेर वाटप होतंय आणि गर्दी तर आहेच, पण बाहेर बसूनच महाप्रसाद घ्यायचा. आणि माझ्या मामी पण आलेत, मग त्यांना भेटून पण होईल. म्हणजे खूप लांबून येतात, आजूबाजूचे जे गावं असतात ना त्यातून सुद्धा बरेच लोक येतात तिथं महाराजांच्या दर्शनासाठी आणि यात्रेसाठी. तर आज मामी, मामीचा मुलगा हे सुद्धा आले होते. आणि सर्वात महत्त्वाचं ना की भेटीगाठी सुद्धा होतात. तर आता हे जे तुम्ही मंदिर बघता आहात हे ज्योतिबाचं मंदिर आहे, हे नवीन बांधण्यात आलेले मंदिर आहे.
मच्छिंद्र भगवान कापरे यांच्याकडून एक हजार एक रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
सोन्या, आई कुठे आहे? जेवली काय? आई जेवली?
हा दिली वापस.
बापू तू जेवला? भाऊजी जेवले का? हा नाही जेवले. कुठे जेवले?
भाऊजी जेवले की माझ्या समोर, आम्ही आमच्या समोर जेवले.
योगीजी बाप्पा
आमच्या समोर आधी सगळं ताई ताट घेऊन जेवले पोट भरून ते.
नागनाथ महाराज की जय.
म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या सोलापूर यात्रेच्या निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. रांगेत पुढे चालत राहा, मध्ये थांबू नका. रस्त्यावर इतर भाविकांना अडचण होईल अशा प्रकारचं कोणी वर्तन करू नका. समोरच्या ज्योतिबा मंडपामध्ये काही भाविक भक्त प्रसाद घेत आहेत. भाविक भक्त जे बसून प्रसाद घेत आहेत त्यांना विनंती आहे, आपले पात्र त्या ठिकाणी ठेवू नका. उचला स्वतः आणि विशिष्ट ठिकाणी ठेवा. मौल्यवान दागिन्यापेक्षा मौल्यवान संपत्ती म्हणजे आपली लहान मुलं आहेत. कृपया लहान मुलांकडे लक्ष द्या.
माझ श्री पुढे आहे, पुढं. ए श्री कुठं आहे? ओके श्री यांच्याकडे आहे. तो यांच्याकडे आहे. हा, जा. अजून दुखतील आता.
प्रकाश झंझने ताडफळ यांच्याकडून एकावन्न रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. प्रकाश झंझने ताडफळ यांचं यात्रा समितीच्या वतीनं मनपूर्वक आभार. चंदुकांत जाधव यांच्याकडून एकावन्न रुपयाची देणगी प्राप्त झाली.
देईल देईल. काय झाली का खरेदी?
नाही नाही ना, होते अजून.
होय अच्छा,
हा चालू आहे. तुमची झाली खरेदी?
नाही आताशी मी मंदिरात आलो, आता इथून पुढे खरेदी करायची.
हो, सगळे मिळून चालू असतोय.
एकटं झालंय?
आबरी आली ना?
होय.
हो.
इकडं पूर्ण रांग आमची दुकानावर लागली. हा. हे बघ, हे बघ, इथं पण आहे बघ, किती सुंदर आहे. छान दिसेल तुला पण, मस्त वाटेल. हो का?
चिकू, तू काय घेतलं? ब्रेसलेट घेतला तू? अच्छा, कोणतं ब्रेसलेट आहे तुझं?
हे वालं.
हे वालं दाखव. वा, चांगलं आहे रे. हा, मस्त आहे. बेल्ट आहे का? चांगले चांगले.
दादा, किती झाले?
इकडे ही मागं वैतागलेली चिली पिली.
काकांना म्हणा हॉटस्पॉट द्या.
आम्ही दर्शन घेतलं, महाप्रसाद घेतला आणि आता फिरत फिरत यात्रेचा एन्जॉय करतोय, जत्रेचा एन्जॉय करतोय. आणि मुलांना मिकी माऊस होतं, त्याच्यामध्ये बसायचं होतं. अं, तिथं खूप मोठे मोठे पाळणे झोके लागलेले होते, पण पाळण्यामध्ये कोणाला बसायला इंटरेस्ट नव्हता. आणि स्पेशली मला ना पाळण्याची फार भीती वाटते. एकदा मी पाळण्यात बसले होते आणि <laughs> पाळण्यात बसल्यानंतर अक्षरशः पोटात गोळा यायचा आणि मग मी तेव्हापासून अं, पाळण्यात अजिबात बसत नाही आणि मला ना ते ते आवडतच नाही ॲक्च्युली पाळण्यात बसायला, फार भीती वाटते.
चला. ए, बाकी आली. कधी आले गावाला? वाजव. श्रवण
वरती वरती चढतोय. हा, चढला तो.
एकदा का मुलं मिकी माऊस मध्ये घुसली की त्यातून निघायचं नावच घेत नव्हती. अं, त्यांना वाट- वाटायचं आणखी खेळू देत, आणखी थोडा वेळ असू देत. अं, बऱ्याच वेळ मुलं अं, मिकी माऊस मध्ये खेळत होती. अं, त्यातून मग त्यांना बऱ्या मुश्किलने आम्ही बाहेर काढलं आणि मग बाहेर अं, आम्ही अं, चाललो होतो. अं, यात्रेचा एन्जॉय चालला होता करायचा. तर त्यातच मला हे मोर दिसले आणि मग मी ते घेतले की म्हटलं याचा सुद्धा मी काहीतरी छान अं, उपयोग करीन आणि टेबलवरती वगैरे ठेवायला छान दिसेल, त्यामुळे मी तिथे घेतलं. आणि आत्ता वाजले आहेत रात्रीचे अं, साडे अकरा वाजून गेलेले आहेत.
तर इथं आता नागनाथ महाराजांची जी पालखी आहे, रथ आहे, स्पेशली हा रथ आहे, हा रथ निघलेला आहे दर्शनासाठी सगळ्यांना. उशिरा निघतो, रात्री बाराच्या दरम्यानच हा रथ निघतो दरवर्षी. तर आता सुद्धा हा रथ निघलेला आहे दर्शनासाठी.
बागल एकशे एक रुपया नागनाथ चरणी अर्पण. धन्यवाद.
रविराज गायकवाड यांच्या
तर इथं मुलींची तलवारबाजी सुद्धा चालू आहे. तर अशा पद्धतीने आजची जी यात्रा आहे, आजचा जो दिवस आहे तो इथं संपन्न झालेला आहे. तर ही यात्रा आणखी पाच दिवस चालणार आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला तो प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर असाच सपोर्ट कायम राहू द्या. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
किशोर नागनाथ जगताप यांच्याकडून पाच नारळाचं तोरण व अकरा रुपये नागनाथ चरणी अर्पण.